राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून नगरपरिषदा आणि नगरपंचायतीचे मतदान दोन डिसेंबरला होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील प्रतीक्षा अखेर संपली आहे. राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत घोषणा केली आहे. या घोषणेसोबतच राज्यात आचारसंहिता लागू झाली असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. आयोगाने स्पष्ट केले की या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. महापालिका निवडणुकांविषयी मात्र या पत्रकार परिषदेत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. या निवडणुकांमध्ये एकूण दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींचा समावेश आहे. या माध्यमातून सहा हजार आठशे एकोणसाठ नगरसेवक व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्षांची निवड होणार आहे. यामध्ये दहा नव्याने स्थापन झालेल्या नगर परिषदांचा आणि पंधरा नवीन नगरपंचायतींचा देखील समावेश आहे. तर राज्यातील आणखीन एकशे पाच नगरपंचायतींचा कार्यकाळ अद्याप संपलेला नाही. राज्यातील या निवडणुकीमुळे अनेक ठिकाणी राजकीय समीकरणांमध्ये उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवरील नेतृत्व, विकास कामे तसेच सत्ताधारी विरुद्ध विरोधकांमधील संघर्ष पुन्हा पेटण्याची चिन्हे आहेत. मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस तर मतमोजणी व निकाल तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं आहे.
नगरपरिषद, नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर या अनुषंगाने नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतली.
या निवडणुकीदरम्यान राज्यभरात हजारो उमेदवार आपले राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी रिंगणात उतरणार आहेत. लोकशाहीचा हा उत्सव एकतीस जानेवारी पूर्वी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आयोगाने निश्चित केले आहे.